शहरात गोशाळा असताना गाई जनावरे मोकाट, वाहतुकीला होत आहे अडथळा. अनेकदा अपघात होऊन गायी व नागरिक होत आहेत जखमी. गायीच्या आरोग्यालाही निर्माण झाला आहे धोका. मोकाट जनावरांचे मालक असल्याची आहे माहिती. अहमदपूर शहरालगत दोन गोशाळा असताना शहरातील रहदारीच्या प्रमुख मार्गावर गायी व मोकाट जनावरांचा वावर वाढला आहे. यामुळे वाहतुकीला अडथळा होत आहे. त्याचबरोबर अपघात होऊन हे गोवंश व नागरिक जखमी होत आहेत. खरं तर याकडे नगरपालिका प्रशासनाने व पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन या मोकाट जनावरांचा बंदोबस्त केला पाहिजे, पण त्याकडे कमालीचे दुर्लक्ष होत आहे. यापूर्वी शहरात गोशाळा नव्हती, त्यामुळे या मोकाट जनावरांचा कुठे ठेवायचं असा प्रश्न प्रशासनासमोर होता. पण शासनाने या गोशाळांना 25 लाख रुपये अनुदान देऊन त्यांना मान्यता दिलेली आहे. अशा मोकाट जनावरे या गोशाळेत सोडल्यास त्यांची चांगल्या पद्धतीने देखभाल होऊ शकते व प्लॅस्टिक, अन्य कागद, कचरा खाऊन या गोशाळांचा अकालीन मृत्यू टळू शकतो. तेव्हा प्रशासनाने वाहतुकीला होणारा अडथळा व गोशाळाचे आरोग्य लक्षात घेऊन तातडीने या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करून त्यांचा जीव वाचवावा व नागरिकांना सुरक्षितता द्यावी अशी भावना नागरिकांतून व्यक्त केली जात आहे.